नवले कॉलनी खून प्रकरणात नाशिकरोड पोलिसांची जलदगती कारवाई, तीन विधी संघर्षित बालक आणि एक आरोपी ताब्यात. नवले कॉलनी इथं झालेल्या खून प्रकरणात नाशिकरोड पोलिसांनी अवघ्या तासाभरात तीन विधी संघर्षित बालक आणि एक आरोपीला ताब्यात घेतलंय. या जलद कारवाईमुळे पोलिसांचं कौतुक होत आहे. घटनाक्रम: दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी मध्यरात्री नाशिक रोड येथील ISP CMP note press जवळील मोकळ्या मैदानात अजय शंकर भंडारी, वयवर्ष 25, राहणार विष्णुनगर, स्टेशनवाडी, सिन्नर फाटा, नाशिक रोड याचा धारदार शस्त्र आणि दगडानं ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली. पोलिसांची जलद कारवाई. नाशिकरोड पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला. मृतदेहाजवळ रक्ताचे डाग आणि जखमा दिसून आल्या. बिटको हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय तपासणीनंतर अजय भंडारीला मृत घोषित करण्यात आले. या प्रकरणी नाशिकरोड पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहितेच्या कलम 302 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी आणि पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांनी तपास हाती घेतला. संशयितांचा शोध व अटक. CCTV footage आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी नवले कॉलनी परिसरात तपास केला. संशयित देवी चौक आणि आशाबगर परिसरात असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी नाशिकरोड रेल्वे स्टेशन परिसरात चार संशयितांना ताब्यात घेतलंय. चौकशीत त्यांनी एक वर्षापूर्वी मृत अजय भंडारीनं एका विधी संघर्षित बालकाच्या भावास मारहाण केली होती. त्याचा राग मनात ठेवून तीन विधी संघर्षित बालक आणि तुषार संजय खरे, देवी चौक, नाशिक रोड यांनी अजय भंडारीला ISP मैदानात नेऊन धारदार शस्त्रानं वार केलं आणि नंतर डोक्यात दगड मारून खून केला असल्याची कबुली दिली. पुढील तपास सुरू. तुषार खरेला अटक करण्यात आली असून तीन विधी संघर्षितग्रस्त बालकांना त्यांच्या नातेवाईकांच्या उपस्थितीत ताब्यात घेण्यात आलंय. पुढील तपास पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप करत आहेत.
CR number काय?
103.
नाशिकरोड पोलीस ठाणे, गुन्हा नोंद क्रमांक 103/2025, भारतीय न्याय संहिता कलम 103 अन्वये खुनाचा गुन्हा पोलीस स्टेशन दाखल झाला होता. सदरचा गुन्हा हा अज्ञात इसमाच्या विरोधात दाखल झालेला होता. <clears throat> त्यानंतर वरिष्ठांनी सदर गुन्ह्याचा बारकाईने या परिसरातील घटनास्थळी CCTV footage व साक्षीदार यांची माहिती घेऊन पुढील तपास करण्यावर आदेशित केले होते. म्हणून आम्ही स्वतः तसेच सोबत गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांच्यासोबत परिसरातील CCTV footage तपासले. त्यावेळेस आम्हाला त्यात काही इसम संशयास्पद त्यांना तिथून जाताना दिसले. त्यानंतर त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत इतर माहिती काही उघड झाली की मयताबरोबर शेवटचं कोण गेलेलो घटनास्थळावर उपस्थित होतं. त्या अनुषंगाने आमच्या गुन्हे शोध पथकातील समाधान वाजे, विशाल कुवर, तसेच अजय देशमुख, संदीप पवार, Avinash Deore, Rohit Shinde आणि नाना पानसरे यांनी अतिशय उत्कृष्ट काम करून परिसरातील त्या रात्रीच्या उशिराने झालेल्या घटना असल्याने कोणी बोलण्यास तयार नव्हते, परंतु त्यांचे मानवी कौशल्य वापरून, मानवी तपासाचे कौशल्य वापरून त्यांनी त्यातील साक्षीदार निष्पन्न केले आहेत. त्यानंतर आरोपी ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत यातील अल्पवयीन जो मुलगा आहे त्याच्या भावाला एक वर्षापूर्वी यातील मैताने मारहाण केली होती. त्या रागातून त्यांनी सदरचे कृत्य केल्याचं सांगितलंय. सदर आरोपीला 4 दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त कर्णिक सर, माननीय परिमंडळ 2 मोनिका राऊत मॅडम, ACP Sachin बारी सर आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.